वाघोली तालुका कोरेगाव येथील अरुणोदय न्यूज चॅनेलच्या वर्धापन दिनानिमित्त उद्धवदादा कर्णे म्हणाले, संपादक अरुण अप्पा जायकर यांनी साप्ताहिक वंदनसृष्टी आणि अरुणोदय न्यूज चॅनेलच्या माध्यमातून समाजातील अडीअडचणी, सार्वजनिक प्रश्नांना न्याय देण्याचा, वाचा फोडण्याचा मनापासून प्रयत्न केला. दुर्लक्षित घटकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आज तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त वंदनसृष्टी साप्ताहिक अरुणोदय ग्रुपला मनापासून शुभेच्छा. आपण करत असलेले कार्य निश्चितच कौतुकास्पद आहे. आपण आपल्या कामाच्या माध्यमातून समाजातील अडीअडचणी, प्रश्न शासन दरबारी मांडून लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. असेच आपले कार्य चालू ठेवून सर्वसामान्य नागरिकांना न्याय देण्याचा प्रयत्न करा व आपल्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. तसेच संजय भोसले म्हणाले, अरुणोदय न्यूज व साप्ताहिक वंदनसृष्टी हे सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ आहे. वंदनसृष्टी ग्रुपला मनपूर्वक शुभेच्छा. या कार्यक्रमाप्रसंगी पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते संजय भोसले, राजेंद्र कोरडे, सुजित भोईटे, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.